पुणे जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील आरोग्यवर्धिनी उपकेंद्रात मंजूर बी एम एस वैद्यकीय अधिकारी पदांच्या भरतीमध्ये घोटाळा झाला असून जुलै दोन हजार अठरामध्ये रिक्त व नव्याने मंजूर जागांसाठी बारामती व इंदापूर तालुक्यातील अनेक इच्छुक उमेदवारांनी अर्ज मागवण्यात आले होते. त्यामध्ये साधारण तीनशे बत्तीस उमेदवारांनी अर्ज सादर केले होते. पाच जुलै दोन हजार अठरा रोजी जिल्हा परिषदेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार अंतिम वर्षांचे गुणांकन, वैद्यकीय अनुभव, शैक्षणिक अर्हता या सगळ्यांचे एकंदरीत गुण धरून प्राप्त अर्जांची छाननी करण्यात आली होती आणि छाननी केलेली यादी जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर यादी आपल्याकडे उपलब्ध आहे. या यादीमधून निवडण्यात आलेल्या अठरा इंदापूरच्या आणि बारामतीच्या अठरा अशा एकूण छत्तीस जागांची निवडी झाल्या. त्यामध्ये इंदापूरमधून निवडण्यात आलेल्या अठरापैकी अकरा जागा आणि बारामतीच्या अठरापैकी नऊ जागा ह्या चुकीच्या पद्धतीने निवडण्यात आल्या असं त्यांनी दिलेल्या माहितीनुसार निष्कर्षास येत आहे. माहिती अधिकारात जिल्हा परिषदेने दिलेली माहिती आपण सोबत जोडली आहे. ते या माहितीनुसार याच्यामध्ये अनेक उमेदवारांना त्यांनी अर्ज केला एका प्रवर्गातून आणि निवड झाली दुसऱ्या प्रवर्गातून, तर काही उमेदवारांनी अर्जच केला नाही तरीही निवड झाली. तर काही उमेदवारांना जिल्हा परिषदेने ज्या संकेतस्थळावरती यादी प्रसिद्ध केली होती त्याच्यामध्ये कमी गुण आहेत आणि निवड झाल्यानंतरच्या अंतिम यादीमध्ये अचानक गुण वाढलेले आहेत, असे एकंदरीत सगळा कारभार दिसून येतो. त्या संदर्भात मी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाच तीन दोन हजार एकोणीस रोजी प्रत्यक्ष भेटून सबळ पुराव्यानुसार एकूण बेचाळीस पानांचं निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याकडून आता अपेक्षा आहे की ते लवकर या संदर्भात चौकशी करून जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करतील आणि झालेली भरती प्रक्रिया स्थगित करतील. जर तसं काही नाही आढळून आलं किंवा नाही कोणती कारवाई झाली तर आम्ही युवासेनेच्या वतीने अत्यंत तीव्र आंदोलन करू. शिवाय मी येत्या मंगळवारी या संदर्भात हायकोर्टमध्ये खटला दाखल करतोय. त्याच्यामध्ये सगळे पुरावे हे जे पोहोच आहे त्यामध्ये त्यांनी दिलेली जाहिरात आहे, त्यासोबत प्रथम यादी आहे, माहिती अधिकारातील काही कागदपत्र आहेत, निवड केलेल्या उमेदवारांची नावं आहेत, या सगळे कागदपत्र आणि अपेक्षित असणारे उमेदवार, त्यांचे गुण आरक्षण आणि निवड झालेले गुण विद्यार्थी आणि त्यांचे गुण आरक्षण या सगळ्यांची यादी सोबत जोडून मी मंगळवारी या कोर्टात दाखल करतोय. धन्यवाद.